नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
तालुका आटपाडी येथे करोडो रुपये खर्चून शासनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बचत भवन बांधण्यात आले आहे. परंतु सध्याच्या काळामध्ये इमारतीची दुरावस्था झाली आहे. त्यामुळे ही मदत दुरुस्ती करणे गरजेचे आहे. नववर्षाच्या शुभमुहूर्तावर व मकर संक्रांती निमित्त हर्ष ज्वेलर्सची नवीन ऑफर. पैंजण, जोडवी, कानातील रिंगा, बिंदल्या यासाठी मजुरी फ्री. 916 हॉलमार्क सोन्याचे दागिने मिळणार. 1 लाखाच्या खरेदीवर 5,000ची पैठणी साडी फ्री. 92 चांदी दागिने 50% मजुरी फ्री. ऑर्डर प्रमाणे सोन्याचे दागिने तयार करून मिळतील. संपर्क हर्ष ज्वेलर्स विटा. माननीय श्री सीताराम बुचडे, रेवानगर. मोबाईल नंबर 9445390367. आमचा पत्ता येवले चहाच्या समोर, नगरपालिका गाळा नंबर 29, लेंगरे रोड, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. इमारतीच्या देखभाल दुरुस्तीचे जिल्हा परिषदेने अंदाजपत्रक सादर केले आहे. त्या अंदाजपत्रकात इमारतीचा खर्च रक्कम 15,99,999 अशा रकमेचा प्रस्ताव सादर केला आहे. परंतु सदर प्रस्तावास मान्यता नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बचत भवन इमारतीची देखभाल दुरुस्ती, साफसफाई व सदर इमारतीचा सामाजिक कार्यासाठी वापर होणेबाबतचे निवेदन दिनांक 9/6/2023 रोजी गटविकास अधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे मागणी केली आहे. आटपाडी येथील शासकीय जागेत बचत शेतकरी निवास इमारतीचे भूमिपूजन समारंभ 1982 रोजी करण्यात येऊन सदर वास्तूचे उद्घाटन समारंभ 1986 रोजी करण्यात आले आहे. त्यानंतर साधारण सन 1991-92 सालामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बचत भवन नाव देण्यात आले. या भवनमध्ये सभा, बैठका, आमसभा, जनता दरबार, सांस्कृतिक कार्यक्रम, शासकीय कार्यक्रम आणि गोरगरिबांची लग्ने अल्प दरात होत होती. परंतु भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बचत भवन ही पवित्र वास्तू सध्या अडगळीत पडलेली आहे. सदर वास्तूची दुरावस्था झालेली आहे. दरवाजा, खिडक्यांच्या काचा फुटलेल्या आहेत. घाणीचे साम्राज्य झालेले आहे. लाईटची सोय नाही. पावसाळ्यात इमारतीची गळती होते. रंगरंगोटी नाही. त्यामुळे या वास्तूची दुर्दशा झालेली आहे. तरी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बचत भवन आटपाडी या पवित्र वास्तूची सत्वर देखभाल, दुरुस्ती, साफसफाई, अन्यथा आंबेडकर समूह व तालुक्यातील जनतेच्या वतीने जन आंदोलन उभे राहील, याची कृपया दक्षता घ्यावी, अशी मागणी विलास खरात, आप्पा खरात, यशवंत मोटे, मोहन खरात, नंदकुमार खरात, बाबूराव मोटे, कुमार मोटे, चंद्रकांत मोटे, अंकुश मुढे व अन्य कार्यकर्त्यांनी केली आहे. Bureau report, 7 Star News.